पुण्यातील कल्याणनगर येथे अल्पवयीन मुलाने दारूच्या नशात दोघांना चिरडण्याच्या घटनेवरून सुरू असलेला गदारोळ अद्यापही शमलेला नाही आणि या भीषण अपघाताच्या स्मृती ताज्या असताना पुण्यात पुन्हा तशाच एक प्रकार घडला असून त्यासाठी एक अल्पवयीन मुलगा जबाबदार आहे. तर सकाळी व्यायामासाठी बाहेर पडलेल्या मुलांना पडलेल्या मुलांना एका टँकरने चिरडलं आणि पुण्यातील वनवडी येथे हा भीषण अपघात घडला. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे हा टँकर अवघ्या पंधरा वर्षाचा मुलगा चालत होता आणि या घटनेचे काही मुलं जखमी झाले असून या दुचाकीवरील महिला देखील जखमी झाली आहेत. आज शनिवार सकाळी सहाच्या सुमारास हा अपघात झाल्याचं समजतं आणि या अपघातानंतर संतप्त नागरिकांना हा टँकर अडवून धरला असून चालकांना पकडून ठेवले आहे आणि अतिशय अवजड टँकर अवघ्या पंधरा वर्षाच्या मुलांना ताब्यात देण्यात आल्या आल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. नागरिकांनी या अल्पवयीन मुलाला पकडून पोलिसांना ताब्यात दिले आहेत. सैफ पठाण असे या चालकाचे नाव असून तो अवघ्या पंधरा वर्षाचा आहे आणि त्याला पोलिसांना ताब्यात घेतलं आहे. तसंच या प्रकरणी अधिक तपासासाठी पोलिसांनी या टँकरही ताब्यात घेतला आहे आणि तो टँकर मूळ मालक महेंद्र बोराटे याला देखील पोलीस चौकशीसाठी बोलवणार येणार बोलवण्यात येणार आहेत. या प्रकारे पोलिसांनी गुन्हा दाखल करून केला असून अधिक तपास सुरू आहेत. तर मिळालेल्या माहितीनुसार कुस मिळालेल्या माहितीनुसार कुस्ती प्रशिक्षक संतोष ठुमे आणि त्यांची पत्नी हे दुचाकीवरून जात होते. तर त्यांच्या तालमीत शिकणाऱ्या काही मुली व्यायामासाठी रस्त्यावर धावत होत्या. टँकरची दुचाकीला धडक बसता त्यांनी पत्नी दुचाकीवरून वरून उडून थेट समोर रस्त्यावर पडली. तर टँकरखाली दोन मुली आल्या आणि स्वतः ठुमे यांनी या मुलींना बाहेर काढले आणि अपघातातील जखमीवर खाजगी रुग्णालयात उपचार आता सुरू आहेत.